नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 18 मे, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर सध्या मित्रांनो म्हैस बाजार आणि गाय बाजार सध्या डल आहेत उन्हाळ्यामुळं. बाजार वगैरे बघू शकता, बाजारात खूप बाजारात म्हशी नाही मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. बाजार सध्या पूर्ण शांतता आहे मित्रांनो. बाजारामध्ये, म्हशींचा बाजारामध्ये येणाऱ्यांची संख्या कमी सध्या. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि काही दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे. या सर्व तुम्हाला व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. पूर्ण व्यापाऱ्यांच्या म्हशी. सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशी येत नाही. तर मित्रांनो तुम्हाला फक्त आजच्या व्हिडिओमध्ये काही बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे बाजारातल्या म्हशी. सध्या चाळीसगावचा जो म्हैस बाजार आहे मित्रांनो, खास बाजार भरत नाही. काय किमती आहे शेड यांच्या?
यांची किंमत 185, 110.
हिची एकदा आहे का? तर मित्रांनो हिची एकदा सांगायला किंमत आहे आणि हिची 85,000 रुपये. तर तुम्हाला फक्त बाजार दाखवतोय मित्रांनो.
या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो. भैया, गाभण आहे काही?
हा.
काय किंमत याची?
याची किंमत 1,20,000.
1,20,000 रुपये का? किती जावप्याची?
दुसऱ्यात.
दुसऱ्या नाही का?
हा.
काही व्यापार आहे का आपला?
हा.
व्यापार आहे का?
हा, व्यापार.
किती आणले आहे म्हशी आज?
तीन.
तीन आणले आहे का? हे पण आपली का? ही पण तोलवरची आहे. याची किती किंमत आहे भाऊ?
1 लाख.
1 लाख रुपये का? नाव काय तुमचं?
रवींद्र जोगी.
रवींद्र जोगी. नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला.
8856.
885697.
6061.
6061 का? गाव तुमचं?
कोटली, तालुका भडगाव.
कोटली, तालुका भडगाव का? तर मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी खूप कमी आहे. तर तुम्हाला आता काही लागण म्हशींचा बाजार वगैरे दाखवणार आहे. इकडं लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो मित्रांनो, गेटच्या समोर. आजचा जो म्हशींचा बाजारचा व्हिडिओ मित्रांनो बनवणार नव्हतो, पण बाजार खास भरत नाही आणि शेतकऱ्यांच्या म्हशी वगैरे येत नाही मित्रांनो बाजारामध्ये. आणि कसं आहे, व्यापाऱ्यांच्या म्हशींचे कसं आहे का, ते थोडी महाग किंमत वगैरे सांगतात, जास्त किंमत सांगतात मित्रांनो, त्यामुळे आपण जास्त त्यांना किमती वगैरे विचारत नाही. तर हा गेटच्या समोर जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे. हा. तर हा लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 6 महिने अशा लागण म्हशी पाहायला भेटतील. सध्या या बाजारामध्ये सुद्धा कमी म्हशी येत आहे मित्रांनो.
तुम्ही म्हणशाल कोणता हिला दूध निघत ते.
किती महिन्याची सोनू? 5 महिन्याची काही? दुसऱ्यातली काही? दुसऱ्यामध्ये दुसऱ्यातली का? हो, काढा बरं. तर मित्रांनो, 5 महिन्याची आहे.
हा भैया, काय बोलतो? काय ना, तुम्हाला फोन करून आलो, फोन काय उचलला असं आहे का? हा ना. तर माल विकत होता, दोन भारी म्हशी दिल्या आता सकाळी. आता एक उरले 5,000, 5 म्हशी ते.
काय म्हणताय की?
ते 60,000 किंमत सांग.
60,000 रुपये किंमत सांगताय का? 60,000 रुपये.
मागताय 50,000ची, मी 55 सांगितलं.
50, 55, 55ला मागताय का?
50ची मागताय, मी 55 सांगितले.
50ची माग, 55 तुम्ही सांगितलेली आहे का? तर मित्रांनो, 50ला मागताय, 55 सोनू सांगितलेली आहे.
5 महिन्याची गाभण.
5 महिन्याची गाभण आहे.
काय घेतला का मग?
जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर सोनू गौड याच्याशी संपर्क करू शकता मित्रांनो. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे. सोनू, आपला नंबर बोला.
9561196495.
चालेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायची असेल तर सोनू गौड यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांच्याकडे 3 महिने, 4 महिने, 6 महिने, 7 महिने, 8 महिने अशा लागण म्हशी पाहायला भेटतील. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. हा लागण म्हशींचा छोटा बाजार आहे. इथले जे व्यापारी, हेच व्यापारी तुम्हाला वरकडी बाजार, मालेगावचा बाजारमध्ये पाहायला भेटतील.
बोला तर खरी.
तर सर्व लागणे म्हशी मित्रांनो. आणि त्या अगोदर तुम्हाला दाखवले तर त्या तिथं तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. आता ही 6.5 महिन्याची मित्रांनो, ही 3 महिन्याची, ही 6.5 महिन्याची. अशा तुम्हाला इथं लागण म्हशी वगैरे पाहायला भेटतील. सध्या म्हैस बाजार एवढे खास भरत नाही, त्यामुळे आपण शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. जास्त कोणाला आपण किमती वगैरे विचारत नाही. तुम्हाला घर बसल्या बाजार पाहता यावा मित्रांनो. सध्या कसे बाजार भरत आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला बाजारात फेरफटका म्हणून व्हिडिओ नेहमी आपण बनवतोय सध्या. आता जेव्हा सीझन चालू होईल मित्रांनो, तेव्हा मग आपण परत प्रत्येक म्हशीची किमती वगैरेचा व्हिडिओ बनवणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओ भेटूया पुढच्या बाजाराला.